माझे वय 21 आहे. माझे एकूण द्राक्षबाग क्षेत्र 2.5 एकर आहे. 2.5 एकर आहे व त्यातील 2 प्लॉट एक्सपोर्ट गेलेले आहेत व अजून एक प्लॉटचा व्यवहार आता आहे. या प्लॉटचा व्यवहार झालेला आहे. यातून 17 लाखाचे मला उत्पन्न मिळालेले आहे. याचे सर्व श्रेय ढवळे साहेबांना जात आहे. माझे नाव आशिष शिवाजी पठाडे, राहणार कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी आता द्राक्ष शेती करतो. आता आमची द्राक्ष शेती 2.5 एकर आहे. 2.5 एकर आहे व त्यातील 2 एकर सुपर व अर्धा एकर अनुष्का आहे. आता 2 प्लॉट हार्वेस्टिंग झालेले आहेत, एक सुपर व एक अनुष्का प्लॉट त्या व एक प्लॉट अजून बाकी आहे. या तिन्ही प्लॉटचे पानदेठ, माती पानदेठ परीक्षण केलेले आहे. या तिन्ही प्लॉटसाठी मला ढवळे साहेबांचे प्रथम मार्गदर्शन मिळाले. या प्लॉटसाठी लांबी व फुगवणीसाठी आय रेस व बेरीसायझरचा वापर केला व प्लॉट निर्जंतुकी करण्यासाठी सेलोजीचा वापर केला दावणी बोरीसाठी. माझे वय 21 आहे. माझे एकूण द्राक्षबाग क्षेत्र 2.5 एकर आहे. 2.5 एकर आहे व त्यातील 2 प्लॉट एक्सपोर्ट गेलेले आहेत व अजून एक प्लॉटचा व्यवहार आता आहे. या प्लॉटचा व्यवहार झालेला आहे. यातून 17 लाखाचे मला उत्पन्न मिळालेले आहे. याचे सर्व श्रेय ढवळे साहेबांना जात आहे. आम्हाला चांगलं उत्पन्न मिळवून दिल्याबद्दल मी ढवळे साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो व आभारी आहे.